नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण चपातीचे कोफ्ते ग्रेव्ही भाजी करूया. प्लीज करून पहा, आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. 1.5 टेबलस्पून वाळलं खोबरं, भाजलेले शेंगा 1 टेबलस्पून, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, आल्याचं तुकडं आणि 10 लसणाचे पाकळ्या. हे मी आता डीप फ्रीजमध्ये लसूण सोलून घेते ठेवते. मिक्सरला फिरवून घेऊया. शिळे चपाती, 3 चपाती घेतले. हे पास एकदम बारीक करून घ्या. आता बटाटा बॉईल केलेला आणि चपातीचा चुरा, जेवढा बटाटा असेल तेवढा चुरा घ्या. मीठ चवीनुसार मीठ घाला, हळद, गरम मसाला 1/4, थोडंसं साखर, लाल तिखट, साधं लाल तिखट आहे 1 टीस्पून, कोथिंबीर. आता हे सगळं एकत्र करून घ्या. 1 टेबलस्पूनच पाणी घालून घ्या. आता आपण हे कोफ्ते तयार करून झालं, आता आपण हे तळूया. असेल तर हे लगेच वर येतं, थोडंसं तुकडा टाकून बघायचं तेल. आता आपण हे कोफ्ते तळून घेऊया. एकदम सोपे कोफ्ते आहेत आणि हे कोफ्ते फुटत वगैरे अजिबात नाही, खूप छान लागतात पण आणि होतात पण. छान सोनेरी छान तळून.
साठी लागणारं साहित्य, यात आपण मिक्सरला आलं, लसूण, मिरची, खोबरं फिरवून घेतले. कांदा, जेवढा कांदा असेल तेवढा टोमॅटो, अर्धा कप कांदा, अर्धा कप टोमॅटो, कोथिंबीर, मसाला तिखट, गोडा मसाला 1 टीस्पून, हळद 1/4, धना जिरं पावडर अर्धा टीस्पून, गूळ, मीठ. आता आपण ग्रेव्ही करूया. तेल, कांदा आणि कोथिंबीर भाजून घेऊया. हे पहा, आता हे कांदा छान भाजलं. आता आलं, लसूण आपण मिक्सरला फिरवून घेतलेला मसाला घाला. हा मसाला पण कांद्याबरोबर छान भाजून घ्या. हा मसाला छान भाजा म्हणजे टेस्ट छान येते भाजीला. आता आपला हा मसाला छान भाजला. टोमॅटो घाला.
हे पहा, टोमॅटो पण छान भाजून घ्या. हे झालं का एकजीव? हे बघा छान शिजलं. आता हे छान सगळं भाजून झालं. आता आपण मसाला घालूया. हळद, धनजिरा पावडर, गूळ, मीठ चवीनुसार, तिखट आणि गोडा गरम मसाला. एकच मिनिट मसाला सगळा भाजून घेऊया. आता हा मसाला भाजल्यानंतर वास खूप मस्त येतो बघा. आता आपली भाजी छान भाजून झाली. पाणी घाला, अर्धा कप पाणी घाला. 1 टेबलस्पून दुधावरची साय, दुधावरची साय घाला, खूप छान भाजीला टेस्ट येते. आता आपण ही ग्रेव्ही 2 उकळी देऊन घेऊया. आता आपली भाजी शिजली. गॅस बंद करा. हे बघा कोफ्ते दाखवते आता आपण तळलेले कोफ्ते आहेत की नाही, हे बघा एकदम असे पोकळ मस्त झालेत बघा. का हे बघ. आता आपण जेव्हा हे भाजी ग्रेव्हीमध्ये कोफ्ते आपण जेव्हा वाढणार असतो ना तेव्हाच घालून घ्या, नाहीतर कोफ्ते खूप मऊ होतात. ही आपली चपातीची कोफ्ते ग्रेव्ही भाजी तयार झाली. खूप छान होतं, करून पहा. आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा.